तो आज आपण पाहणार आहोत की अग्निहोत्राचा कॅन्सरमध्ये भूमिका काय आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर अग्निहोत्र करताना आपण देशी गाईच्या गोवऱ्यांमध्ये विशिष्ट आकाराचं तांब्याचं पात्र असतं, त्यामध्ये देशी गाईच्या गोवऱ्यांचा अग्नी केला जातो, प्रज्वलित केला जातो आणि एक विशिष्ट अग्नीची अवस्था निर्माण झाल्यानंतर त्यामध्ये तांदूळ तुपाची आहुती आपण समर्पित करतो. तर ही तांदूळ तुपाची आहुती सूर्योदय सूर्यास्ताच्या मिनिटावर समर्पित केली जाते आणि त्यावेळेला ती आहुती त्या गोवऱ्यांमध्ये पेट घेते. त्यावेळेला एक सुंदर ज्योत निर्माण होते आणि त्या आहुतीतून वायू, गॅसेस बाहेर पडत असतात. तर हे जे गॅसेस आहेत तर त्या गॅसेसमधून आपल्या वातावरणामध्ये ऑक्सिजनची मात्रा वाढते. तसंच जे प्रदूषण आहे घरामध्ये झालेलं तर ते प्रदूषण दूर होतं. त्याच प्रकारे प्राणशक्ती जी कमी झालेली असते आणि त्यामुळे वातावरणात जे पॉझिटिव्ह आयन्स वाढलेले असतात त्यामुळे आपल्या घरातलं किंवा निसर्गातलं वातावरण हे आता ऍसिडिक झालेलं आहे. तर ते ऍसिडिक वातावरण अल्कलाईन होतं अग्निहोत्र केल्यामुळे. वातावरणामध्ये निगेटिव्ह आयन्स वाढतात, त्यामुळे वातावरण अल्कलाईन होतं. आणि चौथी महत्वाची गोष्ट मध्ये म्हणजे ह्यामध्ये जे एक विशिष्ट गॅस निर्माण होतो की जो निर्जंतुकीकरण करण्यासाठी मदत होतो, ज्याला ऑपरेशन थिएटरमध्ये सुद्धा निर्जंतुकीकरण करण्यासाठी वापरला जातो, तो फॉर्मॅलिन गॅस इथं निर्माण होत असतो अग्निहोत्र केल्यानंतर. त्यामुळे आपल्या घरातले जे रोगजंतू आहेत ते सुद्धा त्यांचं प्रमाण सुद्धा नष्ट कमीत कमी होऊन नष्ट होतं. तर अशा प्रकारे आपल्या अग्निहोत्र करतो त्या ठिकाणी ऑक्सिजनची मात्रा वाढणं, त्याच प्रकारे प्रदूषण कमी दूर होणं, तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वातावरण अल्कलाईन होतं, वातावरणातली प्राणशक्ती वाढते आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे वातावरण निर्जंतुक होतं. तिथे बॅक्टेरिया, व्हायरसेस वाढण्यासाठी ते वातावरण अनुकूल नसतं, त्यामुळे ते नष्ट होतात, त्यांचं प्रमाण खूप कमी होतं. ह्या चार मुख्य गोष्टी होत असतात. तर आता जेव्हा कॅन्सर होतो तर त्यावेळेला रक्तामध्ये ऍसिडिटी वाढलेली असते, रक्तातलं ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालेलं असतं आणि ज्या वेळेला रक्तातली प्राणशक्ती कमी झालेली असते, रक्त अत्यंत कमजोर झालेलं असतं, तर अग्निहोत्र केलं असता आपण जो श्वास घेतो त्या श्वासातनं हा वाढलेला ऑक्सिजन आपल्या रक्तात जातो, वातावरणात वाढलेली प्राणशक्ती आहे ही आपल्या रक्तात जाते आणि जे आपलं रक्त ऍसिडिक झालेलं आहे ते अल्कलाईन होण्याला मदत होते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वातावरण निर्जंतुक झालेलं असतं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण ज्या वेळेला कॅन्सर होतो आणि त्यावेळेला रोगप्रतिकार शक्ती अत्यंत कमी झालेली असते, त्याच प्रकारे किमोथेरपी जेव्हा केली जाते, रेडिओथेरपी केली जाते, तेव्हा तर अत्यंत पेशंट दुर्बल झालेला असतो. त्यावेळेला विविध इन्फेक्शन होण्याची अत्यंत शक्यता असते आणि इन्फेक्शन होतातच होतात. मग ते सर्दी खोकला असो किंवा काही जुलाब असो किंवा असे विविध इन्फेक्शन त्या रुग्णाला होत असतात. तर जर आपण अग्निहोत्र केलं तर आपल्या घरातलं वातावरण जर निर्जंतुक झालं तर त्या पेशंटला, रुग्णाला असे कुठले त्रास होणार नाहीत, हेही अत्यंत महत्वाचं आहे. तर त्यामुळे अग्निहोत्राचे गॅसेस हे त्या रुग्णाला मदत करत असतात. आणि दुसरी गोष्ट, ह्याच वातावरणामध्ये रुग्णाच्या घरातले सर्व सदस्य राहत असतात, तर त्यामुळे त्यांना सुद्धा ह्या वातावरणातून पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, शुद्ध प्राणशक्ती मिळते, शुद्ध हवा मिळते आणि त्यामुळे त्यांचं पण मानसिक शक्ती वाढण्यासाठी मदत होत असते. आता हे जेव्हा आपण सूर्योदय सूर्यास्ताच्या मिनिटावर करतो तर त्यावेळेला आपल्या त्या मिनिटावरती आपल्या शरीरातल्या जे नाकपुडी आहेत, दोन्ही नाकपुड्या आपल्या काम करत असतात. त्यामुळे आपण दोन्ही नाकपुड्यातून श्वास आतमध्ये घेत असतो. त्याचा कालावधी आहे चाळीस ते ऐंशी सेकंद हा. तर त्यामुळे इथे निसर्गतः आपल्या दोन्ही नाकपुड्या चालू असतात. त्यामुळे दोन्ही नाकपुड्या चालू असल्यामुळे चाळीस ते ऐंशी सेकंद ह्या दोन्ही चालू असतात. त्यामुळे खूप जो अग्निहोत्रामुळे ऑक्सिजन निर्माण झालेला आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात आपण श्वासातून आतमध्ये घेऊ शकतो, प्राणशक्ती आतमध्ये घेतो आणि त्यामुळे आपले विविध आजार बरे होण्यासाठी मदत होते आणि त्याचपैकी कॅन्सरमध्ये सुद्धा आपल्याला त्याची मदत होत असते. कारण त्यावेळेला दोन्ही नाकपुड्या चालू असल्यामुळे आपल्या शरीरातल्या प्राण वहन करणाऱ्या इडा, पिंगळा, सुषुम्ना ह्या ह्या नाड्या सुद्धा त्यावेळेला कार्यरत असतात आणि त्यामुळे आपल्या शरीरामधली ऊर्जा वाढण्यासाठी अत्यंत मदत होत असते. तर त्यामुळे अग्निहोत्र करणं हे कॅन्सर पेशंटसाठी अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. स्वतः अग्निहोत्र करू शकली तर खूप चांगलं आहे. घरातल्या दुसऱ्या व्यक्तींनी त्यांना जर अशक्तपणा आला असेल तर सगळी तयारी करून द्यावी आणि आहुती त्या व्यक्तीला द्यायला सांगावी. बरं, आहुती पण त्या व्यक्तीला देण्याची शक्ती नसेल तर त्या व्यक्तीने अगदी कॉटवरती किंवा बेडवरती बसून राहिले आणि पाठीला पाठीमागे उशी भिंतीला उशी ठेवून अगदी टेकून बसले तरी चालेल, पाय पसरून बसले तरी चालेल किंवा खुर्चीवर बसले तरी चालेल, परंतु पाठीचा मणका हा सरळ असावा ही दक्षता घ्यावी. तर त्यामुळे शक्यतो त्या व्यक्तीनेच आहुती द्यावी. परंतु जेव्हा किमोथेरपी केली जाते त्यानंतर येणारा अशक्तपणा आहे तर त्यावेळेला जर त्यांना शक्य नसेल, तेवढी ताकद नसेल तरी हरकत नाही, आपला जो बेड आहे तिथे त्यावर बसून छानपैकी आधार घेऊन आपण पाठीचा मणका सरळ ठेवून आपण दुसऱ्या व्यक्तीने आहुती द्यावी आणि त्या व्यक्तीने तिथे त्या आहुतीतून जी ज्योत निर्माण होते तर ती ज्योत पाहायचा प्रयत्न करायचा आणि जे वायू निर्माण होतात तर ते वायू आपण श्वासातून शांतपणे आतमध्ये घ्यायचे आणि मनात कुठलीही कुठलाही विचार करायचा नाही, कुठलीही काळजी, चिंता, भीती ह्याचा विचार न करता मन शांत ठेवायचं, शरीराची कुठली हालचाल नाही करायची. आपण आहोत तिथे पाय पसरून किंवा मांडी घालून रिलॅक्स बसायचं आहे आणि ती ज्योत दिसते त्याच्याकडे आपण पाहत राहायचं आहे. तर असं जेव्हा आपण ती अग्निहोत्राची आहुती सूर्योदय सूर्यास्ताच्या मिनिटावर दिल्यानंतर ती आहुती पेट घेते आणि एक छान ज्योत निर्माण होते आणि ती ज्योत जोपर्यंत दिसते तोपर्यंत आपण त्या ज्योतीकडे पाहत राहायचं आणि शांत बसून राहायचं आहे, शांतपणे श्वास घ्यायचे आहे. तर हे ह्या ती आहुती शांत होण्यासाठी तीन चार मिनिटांचा कालावधी लागतो. त्यामुळे आहुतीनंतर साधारणतः पाच मिनिटं आपण जर बसून राहिलो तर त्या वेळामध्ये आपल्या शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा निर्माण होत असते आणि जी आपणाला मानसिक शक्ती वाढवण्यासाठी, शारीरिक शक्ती वाढवण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, रक्ताची शक्ती वाढवण्यासाठी मदत करणारी असते. आपण जे दीड दोन तासाच्या ध्यानानंतर जी शक्ती प्राप्त होते ती सहजपणे आपण दहा मिनिटाचं अग्निहोत्र केलं तर आपणाला प्राप्त होऊ शकते. आणि त्यामुळे आजारी असताना आपलं एक मनोबल वाढण्यासाठी अग्निहोत्र हे मोठं शस्त्र आहे. तर हे भूमिका आहे की ह्या गॅसेसचं. आता जर शक्य असेल तर त्यानंतर एक पाच मिनिटं आपण तसंच शांत बसावं आणि जर आपल्याला नामस्मरण करायला आवडत असेल तर ते नामस्मरण आपण करू शकतो शांत मनाने, किंवा एखादं संगीत आपण नंतर पाच दहा मिनिटांसाठी ऐकू शकतो. तर हे जर आपण केलं तर आपण पूर्णतः आपल्या शरीराला एक विश्रांती मिळते आणि मनाची शक्ती वाढत शरीराच्या पेशी पेशीमध्ये एक जो ताणतणाव आलेला असतो औषधांचा तर तो दूर होण्यासाठी मदत होते आणि पेशी पण सुखात सुख अनुभवतात, विश्रांती अनुभवतात आणि त्यामुळे ज्या पेशी ह्या औषधांच्या मुळे दुर्बल झालेल्या आहेत किंवा त्यांच्यावरती या औषधांचा दुष्परिणाम झालेला आहे तर त्या पेशी पुन्हा चांगल्या नव्याने तयार व्हायला, सशक्त व्हायला मदत होत असते. तर हे मत. आणि आपल्याला पण जो ताणतणाव असतो तर तो सुद्धा दूर होतो आणि कारण ताणतणाव आपण आहे आणि आपण ट्रीटमेंट घेतोय तरी त्याचा त्यामुळे पण औषधांचा आपल्यावरती म्हणावा तसा चांगला परिणाम व्हायला वेळ लागेल. पण आपण अग्निहोत्र केलं तर आपलं मन शांत संतुलनात राहील आणि त्यामुळे आपण ह्या आजारातून मुक्त होण्यासाठी आपणाला ही मनस्थिती आपणाला मदत करणारी असते. ह्या अग्निहोत्राच्या गॅसेसचा महत्व आहे. आणि आता पाहूयात आपण, त्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताला दोन्ही वेळेला अग्निहोत्रासाठी त्या पेशंटला, रुग्णाला आपण प्रोत्साहन द्यायचं आणि कंपल्सरी एक जशी आपण केमोथेरपी घेतो त्या पद्धतीनेच आपण अग्निहोत्र विशेषतः कॅन्सर पेशंटसाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण शरीरामध्ये दूषित वायूंचं प्रमाण विशेष त्यामध्ये मुख्यतः कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण प्रचंड वाढलेलं असतं शरीरामध्ये आणि त्यामुळे तिथे चांगला ऑक्सिजन पुरवठा होणं ही कॅन्सरची मोठी ट्रीटमेंट आहे. तर आता आपण पुढे दुसरा मुद्दा पाहूयात की हे जे भस्म आहे, अग्निहोत्राचं भस्म, ते सुद्धा आपणाला तर हे
अग्नये स्वाहा. अग्नये इदं न मम. प्रजापतये स्वाहा. प्रजापतये इदं न मम.